नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात बुधवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार एकोणीस रोजीच्या करमाळा तालुक्यातील घडामोडी. माजी आमदार तथा सोलापूर जिल्हा परिषदेचे पहिले अध्यक्ष देशभक्त नामदेवराव जगताप यांच्या जन्मशताब्दीनिमित्त शहर व तालुक्यात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. करमाळा नगर परिषदेच्या वतीने विविध कामांची उद्घाटने करण्यात आली. सुरुवातीला जगताप यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात समग्र स्वच्छता अभियान, सेल्फी पॉईंटचे उद्घाटन, शिवाजीनगर व महावीर उद्यान येथे ओपन स्पेस सुशोभीकरण व खेळणी साहित्य उद्घाटन, बारा बंगले परिसरात खेळणी साहित्य, बैठकीचे बाकडे व सुशोभीकरण कामाचे उद्घाटन, महात्मा गांधी विद्यालयात महिला बचत गटाचे विक्री स्टॉल व फूड फेस्टिवल कार्यक्रम आदी उपक्रमांचा समावेश आहे. हे सर्व कार्यक्रम नगराध्यक्ष वैभवराजे जगताप यांच्या हस्ते तर मुख्याधिकारी वीणा पवार, उपनगराध्यक्ष अहमद कुरेशी यांच्यासह नगरसेवकांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी काँग्रेस आयचे तालुका अध्यक्ष दादासाहेब लबडे, जिल्हा सरचिटणीस अण्णासाहेब पवार, रावगावचे सरपंच दादासाहेब जाधव, खरेदी विक्री संघाचे संचालक शहाजी शिंगटे, पिंटू कटारिया, अनिल सुरवशे, चांगन भाऊसाहेब, डॉक्टर मनोज कुंभार, ॲडव्होकेट नवनाथ राखुंडे, बबन मेहर उपस्थित होते. साहेबांचे सामाजिक कार्य दीपस्तंभाप्रमाणे असल्याचे मत नगराध्यक्ष वैभवराजे जगताप यांनी व्यक्त केले. येथील महात्मा गांधी विद्यालयात जगताप यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन व विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रांगोळी, वक्तृत्व, चित्रकला, निबंध यांसह विविध क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. याप्रसंगी बोलताना प्राचार्य पोपटराव कापले म्हणाले की जिल्ह्याच्या विकासामध्ये जगताप साहेबांचे योगदान फार मोठे आहे. याप्रसंगी उपप्राचार्या सीमा कुंभार, पर्यवेक्षक C K Hunshimarad, S T Shinde यांच्यासह महात्मा गांधी विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. यशवंतराव चव्हाण महाविद्यालय अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजना आणि सरबडोह ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने सरबडोह येथे सुरू असलेल्या श्रम संस्कार शिबिरात डॉक्टर प्राध्यापक सुधीर इंगळे यांचे व्याख्यान पार पडले. स्मार्ट व्हिलेजसाठी गावकऱ्यांनी मनापासून काम करावे असे आवाहन डॉक्टर इंगळे यांनी यावेळी केले. याप्रसंगी कांतीलाल रोकडे, राष्ट्रीय सेवा योजनेचे जिल्हा समन्वयक प्राध्यापक लक्ष्मण राख, गजेंद्र रोकडे, प्राध्यापक विजय वारुळे, अरुण चौगुले यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुक्यातील देवळाली येथील माजी उपसभापती तथा आदिनाथ कारखान्याचे विद्यमान संचालक कल्याणराव गायकवाड यांचे पुणे येथील रुग्णालयात उपचार सुरू असताना निधन झाले. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले, मुलगी असा परिवार आहे. गायकवाड हे येथील बागल गटाचे आघाडीचे पदाधिकारी होते. उत्कृष्ट संघटन कौशल्याच्या जोरावर गायकवाड यांनी राजकीय क्षेत्रात आपला वेगळा प्रभाव निर्माण केला होता. त्यांच्या निधनाने देवळाली गावावर शोककळा पसरली आहे.
शहरातील सर्वोदय प्रतिष्ठानच्या वतीने बौद्धिक व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. तीन दिवसीय व्याख्यानमालेची सुरुवात उद्या शुक्रवार दिनांक अकरा जानेवारीपासून होणार आहे. अकरा जानेवारीला प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र दास यांचे चला असे जगूया या विषयावर, बारा जानेवारीला यशकल्याणी सामाजिक सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष गणेश करे पाटील यांचे शिक्षण काल आज आणि उद्या या विषयावर, तर तेरा जानेवारीला सुप्रसिद्ध कवी नारायण सुमंत यांचे वारी ते बारी या विषयावर व्याख्यान होणार आहे. सदर व्याख्यानमाला दत्त मंदिर येथे सायंकाळी सहा वाजता सुरू होणार आहे. या प्रसंगी महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था असणार आहे. शहर व तालुक्यातील नागरिकांनी या व्याख्यानमालेचा लाभ घेण्याचे आवाहन प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक चव्हाण, सचिव अमरजित साळुंके, सुधीर माने, अजित कणसे यांनी केले आहे. व्याख्यानमालेसाठी अमोल रणशूर, सुनील पवार, मनोज कुलकर्णी, सागर पुराणिक, अंकुश सुरोसे, विष्णू शिंदे, शरद पायघण, स्वप्नील बेडकुते, सुजित कुलकर्णी, सूरज कुंभार हे परिश्रम घेत आहेत. यावेळी मनोज भोसेकर, संदीप घोगरे, विनायक पासंगराव, प्रमोद फंड, अण्णा काळे, उमाकांत जाधव, शिवलाल शिंदे, प्रसाद कुलकर्णी आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. तालुक्यातील मिरगव्हाण येथील चेतन रेवणनाथ लावंड यांची ठाणे विभागात सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून निवड झाली आहे. दोनशे पैकी एकशे एक्केचाळीस गुण मिळवीत त्यांनी हे यश संपादन केले. त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. दक्षिण वडगाव येथील प्राथमिक शाळेस ग्रामपंचायतीकडून स्मार्ट टीव्ही भेट देण्यात आला आहे. शाळा डिजिटल होण्यासाठी ही भेट देण्यात आली असून टीव्हीचा शैक्षणिक वापर चांगल्या प्रकारे होईल असे सांगत शाळा प्रशासनाकडून आभार व्यक्त करण्यात आले आहेत. तालुक्यातील शेटफळ येथील छत्रपती शेतकरी गटाच्या वतीने नवीन वर्षाच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी सुरुवातीला प्रतापसिंह लबडे व सूर्यभान चोरगे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी गटाचे अध्यक्ष संदीप मोरे, सचिव महेश पोळ, संजय पोळ यांनी उपस्थितांचे स्वागत केले. त्यानंतर राजेंद्र पोळ, शत्रुघ्न पाटील, ज्ञानेश्वर पोळ, प्रदीप पोळ, आप्पासाहेब पोळ यांच्या हस्ते हे प्रकाशन करण्यात आले. त्यानंतर उपस्थितांना व ग्रामस्थांना दिनदर्शिका वितरित करण्यात आली. या कार्यक्रमाला गजेंद्र पोळ, रणजित पोळ, किरण घोगरे, कालिदास घोगरे, नागनाथ पोळ, अतुल पोळ, विकी डिगे, हनुमंत घोगरे, चेतन पोळ, गणेश पोळ, सीताराम मोरे यांच्यासह गटातील शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी अशाच प्रकारे जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर.